भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या पाच भाषा. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की भारताला भाषांची भूमी असे म्हटले जाते, कारण इथल्या प्रत्येक राज्याची आणि प्रत्येक प्रदेशाची स्वतःची अशी विशिष्ट भाषा आहे व त्या भाषेची एक खासियत आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात एकशे एकवीस भाषा आणि एकोणीस हजार पाचशेहून अधिक बोलीभाषा वापरल्या जातात. यापैकी काही भाषा कोट्यवधी लोक बोलतात, तर काही भाषा फक्त एकाच समुदाया किंवा गावापुरत्या मर्यादित असतात. अशातच आज आपण भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या पाच भाषा कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, तमिळ भाषा. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये तमिळ भाषेचा पाचवा क्रमांक लागतो, जी भाषा केवळ भारतातच नाही तर श्रीलंका आणि सिंगापूर सारख्या देशामध्येही बोलली जाते. तमिळ ही तमिळनाडूची अधिकृत भाषा आहे आणि जगातील सर्वात जुन्या जिवंत भाषांपैकी एक म्हणून याच्याकडे पाहिले जाते. रामायण आणि महाभारत सारख्या प्राचीन ग्रंथामध्येही तमिळ संस्कृतीचा उल्लेख आहे. भारतात सुमारे सहा टक्के लोक तमिळ भाषा बोलतात. नंबर चार, तेलुगु भाषा. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये तेलुगु भाषेचा चौथा क्रमांक लागतो, जी दक्षिण भारतामध्ये सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. तेलुगु भाषा ही आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्याची मुख्य भाषा आहे, जिला इटालियन ऑफ ईस्ट असेही म्हटले जाते, कारण इटालियन प्रमाणेच तेलुगुमध्ये प्रत्येक शब्द हा स्वराने संपतो. भारतात सुमारे सहा पॉईंट सात टक्के लोक हे तेलुगु भाषा बोलतात. नंबर तीन, मराठी भाषा. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये आपल्या मराठी भाषेचा तिसरा क्रमांक लागतो, जी आपल्या महाराष्ट्राची प्रमुख भाषा असून गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यामध्येही काही प्रमाणात बोलली जाते. मराठी भाषा ही मुख्यतः शिक्षण, माध्यमे आणि सरकारी कामात मोठ्या प्रमाणात वापरली जाते. तसेच मराठी भाषेचा समृद्ध साहित्यिक इतिहास देखील आहे, ज्यामध्ये अनेक प्रसिद्ध लेखक आणि कवी आहेत. भारतात सुमारे सात टक्के लोक ही मराठी भाषा बोलतात. नंबर दोन, बंगाली भाषा. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये बंगाली भाषेचा दुसरा क्रमांक लागतो, जी पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि आसामच्या काही भागात प्रामुख्याने बोलली जाते. रवींद्रनाथ टागोर, सत्यजित रे यासारख्या महान व्यक्तींनी या भाषेला जगभर प्रसिद्धी दिली आहे. म्हणूनच आज ही भाषा जगातील सातवी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. भारतात बंगाली भाषा बोलणाऱ्या लोकांची संख्या ही आठ टक्के आहे. नंबर एक, हिंदी भाषा. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये हिंदी भाषेचा पहिला क्रमांक लागतो, जी भारतातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. हिंदी ही देशाची अधिकृत भाषा असून सुमारे चव्वेचाळीस टक्के लोकांची मातृभाषा आहे. मुख्यतः उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान, झारखंड, उत्तराखंड यासारख्या राज्यामध्ये ही भाषा मुख्य भाषा आहे. तसेच देशाच्या इतर भागातही संवादासाठी हिंदी हीच भाषा म्हणून वापरली जाते. टेलिव्हिजन, रेडिओ, चित्रपट आणि इंटरनेटवरही हिंदी भाषेची मजबूत पकड आहे.
तर मित्रांनो, आज आपण भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या पाच भाषा कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. यापैकी तुम्ही कोणत्या भाषा बोलू शकता ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.